करला.
रावेर तालुक्यातील निंबोल ग्रामपंचायत हद्दीतील हा तेली नाल्यातला फार मोठा खड्डा आहे. हा बऱ्याच दिवसापासून इथे हा खड्डा पडलेला आहे. येथे बरेचसे प्रतिनिधी, अनेक समाजांचे लोकांचा या रस्त्याने वापर आहे सहसा, पण या गड्ड्याकडे कोणी लक्ष देत नाही. तर या गड्ड्याकडे लक्ष देण्याचं काम सार्वजनिक बांधकाम विभागाचं आहे, पण ते जेणेकरून या रस्त्याकडे दुर्लक्ष करत आहेत. या रस्त्याने बरेच वेळा ॲक्सिडेंट होतात, तसेच साधनं पडलेले आहे, हातपाय मुडलेले आहेत. तर याला जबाबदार कोण राहील? संबंधित शासन याला जबाबदार राहील की संबंधित बांधकाम विभाग याला जबाबदार राहील? तर लवकरात लवकर हा खड्डा जो मोठा पडलेला आहे याला लवकरात लवकर बुजण्याची मागणी समस्त गावकऱ्यांची आहे. तर लवकरात लवकर हा खड्डा बुजण्यात यावा असं गावकऱ्यांचं मत आहे. गड्डा जर का लवकरात लवकर संबंधित ठेकेदाराने नाही बुजला तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन येत्या 8 दिवसात करण्यात येईल, याची प्रशासनाने नोंद घ्यावी.
हा, आणि ते याचं.